मित्रांनो, सोयाबीन म्हणलं की फुले संगम हा शब्द प्रत्येक शेतकरी बांधवांच्या तोंडून येत आहे. परंतु मित्रांनो, फुले संगम या वाणाची खूप हवा झाली आणि खरंच आपल्याला जर त्या वाणाची पेरणी करायची असेल तर मित्रांनो काही गोष्टीचा विचार करून आपल्याला पेरणी करायची आहे. फक्त हवा झाली म्हणून आपल्याला पेरणी करायची नाही. कारण मित्रांनो, बरेच शेतकरी आहे, बऱ्याच शेतकऱ्यांना उत्पादन चांगलं भेटलं, बऱ्याच शेतकरी बांधवांना कमी भेटलं. मग उत्पादन कोणाला चांगलं भेटलं, कोणाला कमी भेटलं याचा विचार जर केला तर आपण याची निवड करू शकतो. मग मित्रांनो, फुले संगम या वाणाची जर तुम्हाला निवड करायची असेल तर तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या तीन गोष्टी जर तुम्ही लक्षात घेतल्या तर नक्कीच तुम्ही या वाणाची निवड या वर्षी लागवडीसाठी करू शकता. मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट की जमीन. ज्या शेतकरी बांधवाकडे जमीन भारी आहे, काळीची आहे, मध्यम भारी आहे, सेंद्रिय पदार्थ त्यामध्ये भरपूर आहे, तर असे शेतकरी बिनधास्त फुले संगम या वाणाची निवड करू शकता. परंतु तुमच्याकडे पाणी देण्याची सुविधा असली पाहिजे. कारण मित्रांनो, जर पावसाचा खंड पडला तर अशा वेळेस या वाणाला पाण्याचा ताण पडून तुमच्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. कारण या वाणाला लागवडीपासून एकशे दहा ते एकशे वीस दिवस काढण्यासाठी लागतात. ही गोष्ट माझ्या प्रत्येक शेतकरी बांधवांनी ध्यानात ठेवली पाहिजे, तरच आपल्या उत्पादनामध्ये वाढ होऊ शकते. मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाची दुसरी गोष्ट की अंतर. मित्रांनो, बरेच शेतकरी कन्फ्यूज आहे की फुले संगमचं नेमकं अंतर किती ठेवायचं. तर मित्रांनो, आपण सरासरी जे तीनशे पस्तीस असेल किंवा इतर वाण असेल, आपण त्यासाठी पंचेचाळीस बाय पाच सेंटीमीटर अंतर ठेवत असतो. जर तुम्हाला फुले संगमची पेरणी करायची असेल तर तुम्ही पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर किंवा साठ बाय दहा सेंटीमीटर या अंतरावर तुम्ही पेरणी करू शकता. जर तुम्हाला टोकन पद्धतीने करायचं असेल तर तुम्ही दोन फूट किंवा अडीच तीन फूट अंतर ठेवून दोन सरीमध्ये तुम्ही टोकन पद्धतीने देखील लागवड करू शकता. मित्रांनो, अंतर ठेवणे, प्लांट पॉप्युलेशन मेंटेन करणे ही एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे जर तुम्हाला फुले संगमपासून चांगलं उत्पादन घ्यायचं असेल तर. मित्रांनो, त्यानंतर महत्त्वाची तिसरी गोष्ट की एकरी किती किलो बियाणे वापरायचे. बरेच शेतकरी कन्फ्यूज आहे की एकरी किती किलो बियाणे वापरायचे. तर मित्रांनो, आपल्याला एकरी अतिशय दाट देखील सोयाबीन करायची नाही, अति पातळ देखील करायची नाही. जर तुम्ही तीस किलो बियाणे वापरले तर दाट होऊ शकते, तुम्ही वीस किलो जर बियाणे वापरले तर पातळ होऊ शकते. त्यामुळे जे विद्यापीठाने रिकॉमेंडेशन केलेलं आहे, प्रति एकरी पंचवीस किलो बियाणे तुम्ही फुले संगमचे पेरू शकता. म्हणजे मित्रांनो, जर जमीन हलकी असेल तर तुम्ही फुले संगमची निवड करू नका. जमीन भारी असेल तर तुम्ही बिनधास्त करू शकता. अंतर हे तुम्ही तुमच्या पद्धतीने ठेवू शकता आणि एकरी बियाणे पंचवीस किलो पि बियाणे पुरेसे आहे. धन्यवाद.